सोडल्या जात नाही याची लक्षता घ्या.
13 सुटण्यासाठी सज्ज. 13 मध्ये 8 गाड्या, 8 गाड्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळणार आहे. 1ला मुळशीकर, 2ला जेजुरी, 3ला भोर, 4ला समाजसेवक संतोष शेठ तोडकर विटावा मुंबई, 5ला टिट्टू ग्रुप अरबवाडी. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. 13 सुटला आणि 13 मध्ये या ठिकाणी तिघ जण पळतायत. तिघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल्याकडेला इकडं मुंबईकर पळतात आणि पड्याल अरबवाडीकर पळतात. दोघांच्या सुंदर अशी लढत आहे. आड्याल संतोय आणि पड्याल गुळी आहे आणि गुळीचं निर्वाद वर्चस्व आहे.
घ्या झेंडेवाले 14 लावून घ्या.
आड्याल पळत होता गुरु आणि भारत, पड्याल पळत होता लक्ष आणि गरुड्या. दोघांच्या सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल.
होय, गाड्या सोडून येणार.
गट क्रमांक 13चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 13चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पालगाडी टिटू रुद्रा ग्रुप अरबवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला चांदखेडकरांचा लक्ष आणि डावीला पाला राजनंदिनी नंदुभाऊ सागडे गराडे.